तर बातम्या पावसासंदर्भात पाहूयात. कोकणातील घाट माथ्यावर ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. या ठिकाणी मुसळधार पाऊस बरसेल असा अंदाज वर्तवला गेलाय. हवामान खात्यानं हा अंदाज वर्तवलेला आहे. एक दिवस पावसानं विश्रांती घेतलेली आहे, मात्र आता पुन्हा एकदा मुसळधार पाऊस बरसेल आणि हा कोकणाच्या घाट माथ्यावर मुसळधार पाऊस बरसेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. ही दृश्य आपण पाहतोय. हवामान खात्याकडून ही माहिती मिळालेली आहे. कोकणामध्ये आणि खास करून कोकणच्या घाट माथ्यावर मुसळधार पाऊस बरसेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. तर ऑरेंज अलर्ट सुद्धा जारी केलाय. पुढील तीन दिवस ऑरेंज अलर्ट आहे, मात्र घाट माथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस बरसेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय.
मान्सून मागील चार ते पाच दिवसांपासून आपण बघत आहोत की सक्रिय झालेला आहे आणि त्यामुळे कोकणामध्ये मुसळधार पाऊस आपल्याला मागील दोन ते तीन दिवसांमध्ये दिसून आलेला आहे. तर आता येणारे पाच ते सात दिवसांचा किंवा पाच ते आठ दिवसांचा जर विचार कराल तर येणारे तीन दिवस घाटमाथे आणि कोकणामध्ये ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे आणि त्यानंतर कोकणात सुद्धा येलो अलर्ट आहे आणि विदर्भामध्ये विजेच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात ग्रीन म्हणजेच हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे.